जळगावच्या पाचोरा शहरात विनापरवाना अवैधरित्या शस्त्रांचा साठा करून विक्री करण्याच्या उद्देशाने तलवारी आणण्याविरुद्ध आणणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी कारवाई करत वीस तलवारींसह अटक केली आहे पाचोरा पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली पोलिसांनी पाचोरा येथील माहिजी नाका परिसरातून सोहेल शेख तयुब शेखेला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने तलवारी विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली त्याच्याकडून लपवून ठेवलेल्या ठिकाणाहून एकूण किंमत सुमारे चोपन्न हजार रुपये इतकी आहे तसेच काही तलवारी त्याने आधीच विकल्याचेही तपासात निष्पन्न झाले आहे या आधीच विकल्याचेही तपासात निष्पन्न झाले आहे या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे दरम्यान मोठ्या प्रमाणात तलवारीचा साठा पकडल्यामुळे पुढील घातपाताची एक मोठा धोका टळला आहे रात्री अकरा वाजता पात्र पोलिसांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या प्राप्त झाला एका माणसा आहे पाथोराचा राहणारे माणसं आहेत असं तलवार आणलेले आहे आणि शहरात म्हणजे एक एक न, ओ, सिक्रेटली लोकांना संपर्क करायचे त्यांना विकायचं काम आहेत अशी माहिती प्राप्त झालं होतं मग त्याच्या अनुषंगाने ही जे माणसं आहेत नाव सोहेल शेख तब्युब शेख वय चोवीस वर्ष राहणारे पाचोरा यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण अठरा तलवार त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले होते मग अधिक विचारपूस केले की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेले आहे म्हणजे पूर्ण जिल्हाला चालीसगाव आणि इकडे तिकडं बाकी ठिकाणी विकलेलं आहे असं माहिती पडलं मग विकलेल्या माणसाकडनं अजून दोन तलवार आम्ही जप्त केलं एकूण वीस तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आमच्या नुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेलं आहे अजून कोणाला विकलं आहे का नेमकं ही तलवार आणलं कुठून